खऱ्या खुदाचं आहे. ते राधास्वामी सगळ्यात मोठ्या ईश्वराचं नाव आहे ह्यांच्या आणि त्यांच्या स्थानाचे हे नाव आहे. आता ह्या स्थानापासून, राधास्वामी स्थानापासून दोन स्थान खाली सतनामाचे मुकाम आहे, सतनाम स्थान आहे आणि स्थानाचं स्थान आहे. आता मुक्काम म्हणजे पण स्थान आणि यांच्या दृष्टिकोनातून सतनाम म्हणजे पण स्थान, मुक्काम. मुक्कामाचा मुक्काम समजा सतनामाचा स्थानाचं स्थान आहे. हे तर यांच्या प्रमुखाचे बोल आहेत. पुढे बघा, इथे सतनामाला डिफाईन केलं यांनी की ज्याला संतांनी, ह्या सतनामाला संतांनी सचलोक, सचखंड आणि सार शब्द, सत शब्द आणि सतनाम व सत्पुरुष म्हणून सांगितलंय. ह्या सतनामाला सतलोक पण सतनामाला, सचखंड पण सतनामाला, सार शब्द पण सतनामाला, सत शब्द पण सतनामाला, सतनाम पण सतनामाला आणि सत्पुरुष पण सतनामाला. वा रे राधा स्वामी, सांगा.